श्री स्वामी समर्थ. शिवपिंडीवर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने तुमच्यासोबत काय घडते? आता श्रावण महिना चालू झालेला आहे, तर प्रत्येकजण श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी महादेवांची पूजा उपासना करत असतात, तसेच शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण करत असतात. पण हे अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने काय होते याविषयी माहिती चला तर मग आज आपण या व्हिडिओमधून पाहूया की हे अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने काय होते. तुमच्या घरात आर्थिक समस्या असतील, मुलांचे लग्न जुळत नसतील किंवा घरात कोणीतरी आजारी असेल, तुम्ही बऱ्याच वेळा ऐकले असेल की बेलपत्र खाल्ल्यास काय होते. जेव्हा बेलपत्र तुम्ही शिवलिंगावर अर्पण करता त्यानंतर ते साधारण बेलपत्र राहत नाही, तर ते श्री महादेवांचा प्रसाद होऊन जाते. शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र पुन्हा धुवून अर्पण केले जाते. अशी काही अनेक ठिकाणे आहेत जिथे बेलपत्र मिळत नाहीत. अशा ठिकाणी शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र पुन्हा धुवून अर्पण केले करतात. तुम्ही दररोज बेलपत्र अर्पण केले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच समस्याही दूर होतात. महादेवांना अर्पण केलेले बेलपत्र घरी घेऊन आल्यावर आपल्या तिजोरीत ठेवा, यामुळे आर्थिक समस्या दूर होतील. तसेच अमावस्या, नवमी, एकादशी, चतुर्थी, सोमवारी या दिवशी बेलपत्र तोडू नये. बेलपत्र तोडण्याची खास वेळ असते. सोमवारी शिवशंकर जागृत असतात, त्यामुळे या दिवशी बेलपत्र तोडू नये. रोगमुक्त राहण्यासाठी बेलपत्र खाल्ली जातात. महिन्यातून दहा ते बारा वेळा बेलपत्र खाल्ल्यास तुमचे शरीर शुद्ध होते, तसेच रोगराई बरी होते. बेलपत्र शिवशंकरांचा प्रसाद म्हणून बेलपत्र खाल्ले जाते. तसेच महादेवांची कृपा तुमच्यावर सदैव राहते. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात. बेलपत्र हे महादेवांना खूप प्रिय असते, त्यामुळे हे शिवपिंडीवर अर्पण केलेले बेलपत्र महादेवांचा साक्षात आशीर्वादच बनून जाते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.